तमाम महाराष्ट्रातील बांधवांना माझा जय सेवालाल, जय शिवराय. आज संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी एक चळवळ उभी राहिली आणि समाज पेटून उठलाय, खास म्हणजे एस टी आरक्षणाची मागणी आणि आमचा तो अधिकार आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. आणि दुसरीकडं विशेष म्हणजे मी एका गोष्टीचा निषेध करण्यासाठी आलोय, ते म्हणजे आदरणीय माजी आमदार लक्ष्मण माने कालपासून ते आझाद मैदानावरती उपोषणाला बसलेत आणि दुसरीकडं त्यांचा जो बॅनर आहे, बॅनर मी आम-, तुम्हाला आता हा बॅनर जो दाखवत आहे, त्या बॅनरवरती श्री संत सेवालाल महाराज याचा फोटो नाही. दुसरीकडं आमचे दैवत, ज्याला मी नेते मानतो, हरित क्रांतीचे परनेते वसंतरावजी नाईक यांचा सुद्धा फोटो ह्या बॅनरमध्ये नाही, म्हणून मी लक्ष्मण मानेचा जाहीर निषेध करतो. तुम्ही बंजारा विरोधी कायम राहिले आणि राहणार. तुम्ही वारंवार नाईक साहेबांचा पण विरोध केला. नाईक साहेबाला ओबीसी म्हणून, भटके म्हणून तुम्ही कधी जवळ केला नाहीत. आज तुम्ही आझाद मैदानावरती दाखवून दिलं, तुमचा बॅनर सांगतोय तुम्ही बंजारा विरोधी आहात, तुम्ही बंजारा विरोधी आहात. आम्ही आमच्या, आमच्यासाठी जो लढा आहे, एकीकडे तुम्ही बंजारा समाजाला सांगता मी तुमच्यासाठी लढतोय आणि त्या बॅनरवरती स्वर्गीय वसंतरावजी नाईक, आमचे दैवत संत श्री सेवालाल महाराजचा फोटो सुद्धा टाकत नाही. तुम्ही किती बंजारा विरोधी आहात आज लक्षात येत आहे. आणि दुसरीकडे तुम्हाला सांगतो, ओबीसी असो किंवा भटके असो, बंजाराला कधीही सोबत घेऊन हे चालले नाहीत आणि कायम तुम्ही बंजारा समाजाच्या विरोधात आहात. वसंतराव नाईक साहेबाला तुम्ही कधी नेते म्हणून मानले नाहीत, तुम्ही आज दाखवून दिलं आझाद मैदानावरती. म्हणून मी लक्ष्मण मानेचा जाहीर निषेध करतो. आणि दुसरीकडे बघा, तुम्ही जे मागणी करत आहे ते आमच्या मागणी नाही, तर आमचा पाठिंबा बंजारा समाजाचा तुम्हाला नसणार नाही, कारण तुम्ही आमच्या दैवताला विसरल्यात, आमच्या नेत्याला तुम्ही विसरले, म्हणून आम्ही बंजारा म्हणून तुमचा जाहीर निषेध करतो. आणि दुसरीकडे सांगतो, आज बंजारा समाजाला मी जाहीर आवाहन करतो, ह्या बॅनरवरती आमच्या दैवतांचा, आमच्या नेत्याचा फोटो नाही, म्हणून आम्हा, आम्ही याला जाहीर पाठिंबा देणार नाही. पुन्हा तुम्हाला कोणत्याही पद्धतीची लढाई लढायची आहे तुम्ही ते लढा. तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून उपोषणाला बसलात?
बंजारा समाजाच्या सांगण्यावरून तुम्ही बसला नाहीत. तुमच्या मागचे सूत्रधार कोण आहेत ते आम्हाला चांगलं माहीत आहे. बंजारा समाजाला वारंवार तुम्ही डावलण्याचं काम करत आहे. हे बघा, लक्षात घ्या, आम्ही इंग्रजाला सळो पी सळो की पळो करणारी अवलाद आहोत. आम्ही घाबरणारे नाहीत. आम्ही जे लढले या देशासाठी, या मातृभूमीसाठी, आमचा जो बलिदान आहे विसरता कामा नये. आम्हाला जर डावलण्याचा प्रयत्न करत असाल तर हा बंजारा बी तुम्हाला डावलेल आणि तुमचा निषेध करेल. आणि तमाम बंजारा बांधवाला सांगतो, याच्या नादी लागू नये, कारण की यांनी दाखवून दिलं हे बंजारा विरोधी आहेत. आझाद मैदानाच्या बॅनरवरती आमच्या दैवताचा फोटो नाही, यांचा मी जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण बंजारा समाजाला सांगतो, हा जास्तीत ह्या लक्ष्मण मानेपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बंजाराची.